बाबा, नाव सांगा तुमचं.
केर भाऊ सहादू आरोटे.
कुठून आले?
बेला.
बेलला. काय त्रास होता तुम्हाला?
काय गुडघ्यांचा त्रास.
गुडघ्यांचा त्रास होता. मांडी वगैरे घालता येत नव्हती?
नव्हती मांडी.
किती दिवसापासून त्रास होता साधारण?
तो लय दिवस त्रास होता, जास्त दिवस.
पाच दिवस होता. त्याच्या आधी काय केलं दवाखाने वगैरे?
काय लय दवाखाने करून कंटाळलो.
कंटाळले. त्याच्यानंतर तुम्ही इकडे आले महालक्ष्मी पेन रिलीफ सेंटरला.
हा. हं.
आता तुम्ही किती टक्के तुम्हाला फरक वाटतोय गुडघ्यामध्ये?
जवळजवळ पन्नास ते साठ टक्के फरक झाला.
फरक झाला आहे. गुडघा वळतच नव्हता तुमचा, आता वळायला लागला.
आणि वळतच नव्हता. हा.
दाखवा वळून थोडा गुडघा. वळायला लागला. पहिलं पूर्ण स्ट्रेट राहायचं, येत नव्हतं पाहिजे.
तो पाहिजेत नव्हता. हा.
बाकीचे इतर तुमचं सगळ्या पेशंटला काय सांगशाल तुम्ही?
चांगले आहे, व्यवस्थित आहे बुवा.
हम्म. एकदा याल तर वेदना विसराल.
हां हां एकदम फरक पडलाय, मला तर फरक पडलाय.
हां. तुम्ही येताना पहिले सहा जण आले होते, आता तुम्ही किती जण आले?
हा. चौदा जणी.
चौदा जण आले. ठीक आहे. फरक आहे ना शंभर टक्के?
हा, शंभर टक्के फरक.
धन्यवाद. महालक्ष्मी पेन रिलिफ सेन्टर चोंडी.
हं.